उद्यापासून नागपुरात होणाऱ्या महाराष्ट्र विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांबाबत आज विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी वार्ताहरांना माहिती दिली. या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वतयारीचा सखोल आढावा घेतल्याचं त्यांनी सांगितलं. अत्यावश्यक सुविधा, निवारा, पार्किंग, सुरक्षा व्यवस्था, वायफाय, टपाल तसंच आहार याबाबत प्रशासनानं उत्तम पद्धतीनं नियोजन केलं आहे असं सभापती म्हणाले. विधिमंडळ परिसरात अनावश्यक गर्दी होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्यात. त्याचप्रमाणे मुंबईहून अधिवेशनासाठी येणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी दोन विशेष रेल्वे गाड्यांची व्यवस्था करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. या वार्ताहर परिषदेला विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे देखील उपस्थित होत्या. महाराष्ट्र विधानमंडळामध्ये दोन्ही सभागृहात विरोधी नेते पदाचा प्रस्ताव प्रलंबित असल्याचं वार्ताहरांच्या प्रश्नांना उत्तर देताना शिंदे यांनी सांगितलं.